नमस्कार, मी अतुल, Thane Liveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ही भव्य दिव्य जी तयारी सुरू आहे ती सुरू आहे मुख्यमंत्री चषकाची. जर आपण पाहिलं तर 19 तारखेपासून या मुख्यमंत्री चषकाला जी आहे ती सुरुवात होणार आहे. 19 तारखेपासून म्हणजे अगदी 2 दिवस जे आहेत ते राहिलेले आहेत. तर संपूर्ण महाराष्ट्रामधून या कबड्डी स्पर्धेला स्पर्धक जे आहे ते येणार आहेत. निवड चाचणी जी आहे ती आहे आणि या निवड चाचणीला 19 तारखेपासून सुरुवात होणार आहे. आणि या स्पर्धेचं जे स्वरूप आहे ते किती भव्य दिव्य असेल हे तुम्ही या तयारीवरून या गोष्टीचा जो आहे तो अंदाज लावू शकता. संपूर्ण तयारी जी आहे ती सुरू आहे आणि ही जी स्पर्धा ज्यांच्या माध्यमातून आयोजित केली जाते ते सगळेजण इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत की संपूर्ण या स्पर्धेचं जे आहे ते स्वरूप कसं असणार आहे आणि ही संपूर्ण तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आहे. अनेक सामाजिक संस्था ज्या आहेत या तयारीमध्ये सहभागी झालेल्या आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या वतीने ही स्पर्धा जी आहे ती ठाण्यामध्ये घेण्यात आलेली आहे आणि तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात आहे. माझ्यासोबत भाजपचे जिल्हाध्यक्ष आणि विश्वास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संजयजी वाघुले साहेब आहेत. मी त्यांच्याशी बोलणार आहे. वाघुले साहेब, संपूर्ण तयारी अंतिम टप्प्यात आहे, काय सांगाल, काय स्वरूप आहे संपूर्ण स्पर्धेचं?
19 तारखेला ठाण्याच्या JK ground मैदानावर या ठिकाणी आपण उभे आहोत. 72वी महाराष्ट्र जिल्हा कबड्डी निवड चाचणी स्पर्धा या ठिकाणी होते आणि या स्पर्धेची पूर्वतयारी या ठिकाणी झालेली आहे. उद्यापर्यंत सर्व मैदानाची जी काही रचना आहे या ठिकाणी चांगल्यात चांगला खेळ ठाणेकरांना बघायला भेटणार आहे आणि या निवड चाचणीमध्ये नॅशनलसाठी खेळाडू सिलेक्ट होणार आहे. आणि त्यामुळे चांगला गेम ठाणेकरांना बघण्यासाठी या ठिकाणी ठाणेकर नागरिकांनी जास्तीत जास्त कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेले आहे. जवळजवळ 62 संघ महाराष्ट्रामधले या मैदानावर कबड्डीचा खेळ सादर करणार आहे आणि त्यामुळे एक कुठल्याही प्रकारचं खेळाडूंना त्रुटी राहू नये याच्याकरता ही पूर्वतयारी केलेली आहे. ठाणे स्टेशनला परवापासून खेळाडूंचं आगमन होईल. त्या ठिकाणी राज्यामधनं जे जे खेळाडू ठाणे स्टेशनला येतील त्यांना गुलाबाचं फूल देऊन त्या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात येईल. महानगरपालिकेने चांगली व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यामुळे चांगली स्पर्धा या ठिकाणी खेळली जाईल, एवढंच या ठिकाणी बोलतो.
सर, हे संपूर्ण आयोजन यावेळी मुख्यमंत्री चषकाचं भाजप करते, भारतीय जनता पार्टी करते. कोणते कोणते नेते या 19 ते 23 मध्ये येणार आहेत, उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
भारतीय जनता पार्टी, विश्वास सामाजिक संस्था, शारदा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. महानगरपालिकेने या स्पर्धेला सहकार्य केलेले आहे. 19 ते 23 तारखेच्या दरम्यान या ठिकाणी स्पर्धेचं उद्घाटन पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, ऐरोलीचे आमदार गणेशजी नाईक यांच्या हस्ते, तसेच परिवहन मंत्री प्रताप सर नाईक या स्पर्धेच्या उद्घाटनाला असतील. आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे असतील. 19 ते 23 तारखेच्या दरम्यान आपले ठाण्याचे माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, खासदार श्रीकांत शिंदे आहेत, नरेश म्हस्के आहेत आणि राज्यामधील भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे मंत्री या स्पर्धेला हजेरी लावतील.
सर, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, तर कधी अंदाजे ते येण्याची शक्यता आहे या स्पर्धेला?
साहेबांनी या स्पर्धेला हजेरी लावावी याकरता विनंती केलेली आहे. आम्हाला 1 ते 2 दिवसात त्यांची तारीख त्या ठिकाणी कळेल.
आपण जर पाहिलं तर संपूर्ण शेवटच्या टप्प्यामध्ये ही सगळी तयारी जी आहे ती सुरू आहे आणि ही तयारी बघतानाच आपल्याला समजून येईल की किती भव्य दिव्य असं हे संपूर्ण आयोजन जे आहे ते या स्पर्धेचं करण्यात आलेलं आहे. म्हणजे जे स्टेडियम आहे त्या प्रकारचं स्टेडियम जे आहे ते स्टेडियम अशा पद्धतीने इथे बनवण्यात आलेलं आहे आणि अनेक सामाजिक संस्था ज्या आहेत त्या संपूर्ण आयोजनामध्ये आपल्याला दिसून येत आहेत. ही जी तयारी जर आपण पाहिली तर एक मोठं स्टेडियम जे आहे ते इथं उभं करण्यात आलेलं आहे आणि ही संपूर्ण तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात आहे. अगदी 19 तारखेला संध्याकाळपासून या स्पर्धेला सुरुवात होणार आहे आणि ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही सगळी जी आहेत लाईव्ह दृश्य जी आहेत ती तुम्हाला पाहायला मिळतील. माझ्यासोबत शारदा सामाजिक संस्थेचे कृष्णा पाटील आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहे. सर, काय सांगाल, तयारी अंतिम टप्प्यात आहे, कशा प्रकारची संपूर्ण स्पर्धा असणार आहे?
72वी राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा आहे. यातून महाराष्ट्र राज्याचा पुरुष व महिला संघ निवडला जाणार आहे. जवळजवळ 900 खेळाडूंचा सहभाग होतो. त्यातून 20 खेळाडू पुरुष व 20 खेळाडू महिलांची निवड होणार आहे आणि त्याकरता आज हे स्टेडियम आमचं सजत आहे. ठाण्याचं वैशिष्ट्यच आहे की ही स्पर्धा गेल्या 20 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये दोन वेळा झालेली आहे हिस्ट्रीमध्ये. एकदा 2014ला आनंदस्मृती क्रीडा प्रबोधिनीने घेतली होती आणि आता विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान ही स्पर्धा घेत आहे. आणि ह्या स्पर्धेला राज्यातून प्रचंड असा प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळतो. त्यासाठी ही गॅलरी ही सुसज्ज केलेली आहे. ही जवळजवळ 15,000 क्षमतेची गॅलरी आहे.
19 तारखेला जे आहे ते या स्पर्धेचा जो आहे तो शुभारंभ होणार आहे आणि 23 तारखेपर्यंत ही स्पर्धा सुरू असणार आहे. जसं आत्ताच या आयोजकांनी जसं सांगितलं की 15,000 जे आहेत लोक या प्रेक्षक गॅलरीमध्ये बसू शकतील अशा प्रकारची संपूर्ण तयारी जी आहे ती इथे करण्यात येते. त्यामुळे भव्य दिव्य अशी ही स्पर्धा जी आहे 19 तारखेपासून सुरू होणार आहे. त्यामुळे ठाणेकरांनी ठाणे लाईव्हवर तर ही लाईव्ह असणारच आहे, परंतु ज्या प्रेक्षकांना कबड्डी लाईव्ह बघायची आहे त्यांनी या JK ग्रामच्या या रेमंडच्या मैदानामध्ये यायचं आहे आणि संध्याकाळी 5 वाजल्यापासून तर जवळपास रात्री 10 वाजेपर्यंत हे कबड्डीचे सामने असणार आहेत आणि या कबड्डीच्या सामन्यांना इथे उपस्थित राहायचं आहे, कारण प्रचंड मोठी अशी प्रेक्षक गॅलरी आहे, त्यामुळे बसण्यासाठी प्रचंड जागा आहे. त्यामुळे हे सगळे सामने तुम्ही तुमच्या डोळ्यांनी इथे लाईव्ह पाहू शकता. ठाणे लाईव्हचे सगळे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.